पितामह भीष्मांच्या पतनानंतर सरसेनापती झालेल्या द्रोणाचार्यांनी युधिष्ठिराला एकटं पाडून त्याला आपल्या जाळ्यात ओढायचं, त्याला अटक करायची, पकडायचं आणि पकडून पांडवांचा पराभव घोषित करायचा ही नीती आखलेली आहे. म्हणजे एकदा का युधिष्ठिर द्रोणांच्या ताब्यात आला की मग अर्जुन किंवा भीम यांचं युद्ध करणंच थांबून जातं, कारण राजाच अटक झालाय ना, राजालाच पकडल्या गेलाय, राजाच ताब्यात गेलाय. एकदा का राजाला ताब्यात घेतलं की संपलं, युद्धाचा निर्णय लागला, हे द्रोणाचार्यांना ठाऊक होतं. त्यामुळं त्यांनी अर्जुनाला वेगळं करायचं, भीमाला वेगळ्या ठिकाणी गुंतवायचं याची रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. काय आहे द्रोणाचार्यांची रणनीती? द्रोणाचार्यांची रणनीती साधी आहे. त्यांनी त्रिगर्त देशचा राजा याच्या त्रिगर्ताच्या राज त्रिगर्त राजाच्या रथदलाला पाचारण केलंय. आता याला संशप्तक असं नाव आहे त्या रथदलाचं. आता हे भयंकर आहे हा, हे रथदल म्हणजे म्हणजे अगदी अं, अतिशय शक्तिशाली रथांचं दल आहे. आणि या त्रिगर्त देशाच्या राजाला सांगितलंय की तुझ्या संशप्तकाचा मारा तू अर्जुनाच्या दिशेने चालू करायचा आहे आणि तू तुझ्या रथांचं दल घेऊन अर्जुनाला घेरशील, अर्जुनाला युद्धामध्ये व्यस्त करशील, तू अर्जुनावर चालून जायचं आहे. त्रिगर्तानी कबूल केलंय की मी अर्जुनावर चालून जाईल. दुसरीकडे भीमाला अडचणीत आणण्यासाठी प्रागज्योतिषपूर म्हणजे आताचं ओडिशा राज्यातलं ते गाव, प्रागज्योतिषपूरचा राजा भगदत्त याला त्याच्या गजदलासहित, हत्तीच्या दलासहित भीमावर वार करायला पाठवलाय. म्हणजे इकडे भगदत्त भीमासोबत युद्ध करेल आणि तिकडे संशप्तक हा अर्जुनासोबत युद्ध करेल, ते सगळं दल त्रिगर्त देशचा राजा. या सगळ्यांचं युद्ध सुरू असताना या गजदलाशी सामना करता करता भीम जरासा कमजोर पडतोय, कारण भीमाची सवय आहे एकदा का समोर शत्रू दिसला की त्याच्यावर ताकदीनं तुटून पडायचं, मागचा पुढचा कुठला विचार करायचा नाही. इकडे भगदत्तानी अत्यंत संयमाने आपल्या व्यूहरचनेची आखणी केलेली आहे आणि तो भीमाला युद्ध करण्यासाठी उद्युक्त करतोय, डिवचतोय, सारखा डिवचतोय. आणि तो त्वेषाने मागचा पुढचा विचार न करता गजदलावर चालून येईल यासाठी त्याला उद्युक्त करतोय आणि त्यात तो यशस्वी ठरतोय. भीम अत्यंत त्वेषाने त्याच्या गजदलावरती तुटून पडलाय.
आता भीम जातोय खरा, पण गजदलाची रचना अगदीच विचारपूर्वक केलेली असल्यामुळं भीमाचे सगळे वार हे थोडेसे कमजोर पडतायत आणि भीम तिथे आपल्या मूळ ध्येयापासून बाजूला सरकून भगदत्ताशी युद्ध करण्यामध्ये मशगूल होतोय. इकडे त्रिगर्त देशाचा संशप्तकाशी युद्ध करता करता अर्जुनाला याची जाणीव होतीये की आपला मोठा भाऊ भीम हा त्या गजदलाचा सामना करता करता, भगदत्ताचा सामना करता करता कमजोर पडायला लागलाय. त्यामुळं अर्जुन कृष्णाला म्हणतो, देवा, या संशप्तकाला कधीही मारता येऊ शकेल, मला आत्ता पहिल्यांदा भीमदादाची मदत करणं आवश्यक आहे, तिकडे न्या. कृष्ण अर्जुनाचा रथ गजदलाकडे घेऊन जात असताना, भीमाच्या मदतीला घेऊन जात असताना मध्येच अर्जुन पटकन म्हणतो, नको नको, हे तोपर्यंत संशप्तकाचं सगळं वार युधिष्ठिराच्याकडे जाईल आणि इथे पुन्हा काहीतरी कमजोर होईल, त्यापेक्षा तिकडे घेऊन चला. कृष्ण योद्ध्याची आज्ञा पाळता पाळता तिकडे घेतो. तो म्हणतो नाही नाही, भगदत्त आधी मारणं आवश्यक आहे. हे इकडे तिकडे इकडे तिकडे अर्जुनाचं सगळं गोंधळलेली स्थिती आहे. आणि कृष्ण मध्ये थांबतो आणि म्हणतो, अर्जुना अरे किती गोंधळलायस, किती गोंधळलायस, तू कोण आहेस तुझ्या लक्षात आहे? तू अर्जुन आहेस अर्जुन, आणि मी तुझ्या सोबत आहे. अरे तुझ्यात एवढी ताकद आहे की याला अडकवून त्याला मारू शकतोस. तुझ्यात एवढी बुद्धिमत्ता आहे, एवढी शक्ती आहे, एवढं कौशल्य आहे की तू एकाच वेळी दोघांचा खात्मा करू शकतोस. एवढी शक्ती तुझ्याकडे असताना अर्जुना काय तू गोंधळलेल्या अवस्थेमध्ये करतोयस? चल दोन्हींचा सामना कर. कृष्णाकडून मार्गदर्शन आणि प्रोत्साहन मिळाल्यावर अर्जुनाला पुन्हा उभारी आली आहे. काय गंमत आहे सांगू, अर्जुन काय, भीम काय, युधिष्ठिर काय, सगळ्याच अगदी रामायणाच्या काळापासून हनुमान काय, या प्रत्येकाच्याकडे एक शक्ती असते बघा. पण युद्धाच्या प्रसंगात या शक्तीचं विस्मरण व्हायला होतं आणि जेव्हा विस्मरण व्हायला होतं तेव्हा त्याचं स्मरण करून देणारं कोणीतरी आपल्या आयुष्यात असावं लागतं. हनुमानाला त्याच्या शक्तीचं स्मरण करून देण्यासाठी जांबुवंत होता, अर्जुनाला त्याच्या शक्तीचं स्मरण करून देण्यासाठी भगवंत होते आणि त्या त्या प्रत्येकाने त्याला शक्तीचं स्मरण करून दिलेलं आहे.
आता हे स्मरण करून दिल्यानंतर अर्जुनानं विचार केलाय की अरे आपल्यात तर शक्ती आहे, आपण या संशप्तकाचा सामना करू शकतो. आणि मग आपल्या शक्तीचं स्मरण करून आपल्या तुनिरामधील एकेका बाणाला बाहेर काढत गांडीवावर चढवत संशप्तकाचा हल्ला मोडून काढण्यासाठी अर्जुन सज्ज झालाय आणि सटासट बाणांचा वर्षाव होतोय. या बाणांनी आकाश झाकाळून गेलंय. एक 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 रथदलातला रथ असा कोलमडून पडू लागलाय. चाक एकीकडे, रथाचा वरचा भाग दुसरीकडे, घोडे उधळलेले आहेत आणि या रथदलाचा नायनाट अर्जुन करू लागलेला आहे. इतक्या वेगवान पद्धतीनं या रथांना मोडणं चाललंय, संपवणं चाललंय की अर्जुनाला आता संशप्तकाचा हल्ला मोडून काढणं सोपं झालं. साकाळून टाकलं, मोडून टाकलं. आणि जेव्हा संशप्तकाच्या एकूण दलाने त्रिगर्ताने तिथून माघार घेतली तेव्हा अर्जुन भगदत्ताचा पाडाव करण्यासाठी आणि भीमाच्या मदतीला जाण्यासाठी तिकडे निघालेला आहे. पण हा भगदत्त काही साधा माणूस नाही आहे. त्यानं अर्जुनावर होत असलेला हल्ला बघितला, अर्जुनाचा येत असलेला अर्जुन बघितला आणि त्यानं आपल्या भात्यातलं हुकमी अस्त्र काढलं आणि ते अस्त्र होतं वैष्णवास्त्र. या वैष्णवास्त्राचा कहर एवढा जबरदस्त होता की याचा सामना करायला कोणी गेलं की तो त्याच्या पुढे संपायचाच. आता हे वैष्णवास्त्र अर्जुनाच्या दिशेने येऊ लागलेलं आहे आणि जेव्हा अर्जुनाच्या रथाच्या जवळ हे वैष्णवास्त्र येतं, भगदत्ताने सोडलेलं, तेव्हा भगवंत त्याच्या समोर उभे राहतात. प्रचंड दाहक असं वैष्णवास्त्र विष्णूच्याच शरीराला स्पर्श करतं, त्याची दाहकता संपते आणि एका कोमल पुष्पासमान ते भगवंताच्या गळ्यात पडतं, त्याची दाहकता संपून गेलेली असते. अर्जुनाचा थोडासा हिरमोड होतो. तो म्हणतो, देवा तुम्ही मदत करण्याची आवश्यकता होती, या वैष्णवास्त्राचा सामना मी करू शकलो असतो का? कृष्ण हसतात, जर अर्जुना नसताच करू शकला. का हो, का नाही? भगदत्ताकडचं तर अस्त्र होतं. ते म्हणाले, अरे अर्जुना, तुला या वैष्णवास्त्राची कहाणीच माहित नाही. ही कहाणी तुला कळल्यावर ना तुला समजलं असतं की याचा सामना तू करू शकत नाहीयेस. तरीही अर्जुन इरेला पडलाय आणि वैष्णवास्त्राची कहाणी विचारू लागलाय. अहो सोपं नाही आहे, सोपं नाही आहे, सांगितलं पाहिजे, कळलं पाहिजे काय आहे ते. आणि भगवंतांनी त्याला वैष्णवास्त्राची कहाणी सांगायला सुरुवात केलेली आहे. ती कहाणी काय आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.